ST कर्मचारी महाराष्ट्र सरकार अडचणीत आणणार. कृती समितीचा 3 तारखेला संप आहे आणि कृष्णा राडकर पाटलांचा 5 तारखेपासून संप सुरू होणार आहे. आणि सच्चिदानंद पुरीचं आज 9 दिवसापासून अन्नत्याग आमरण उपोषण चालू आहे. आणि ST मधील मनसे संघटना देखील कर्मचाऱ्यांच्या प्रलंबित मागण्यांसाठी सरकारला पत्र लिहिले. एकंदरीत हे सर्व चित्र पाहता सरकार अडचणीत येणार आहे. ST कर्मचाऱ्यांना सरकारकडून न्याय द्यावाच लागेल, नाहीतर ST कर्मचाऱ्यांचा इतिहास फारच वेगळा आहे, तुम्हाला सांगायची गरज नाही. कारण 2021चा संप हा आशिया खंडातला सर्वात मोठा संप होता. आमदार पडळकर साहेब आणि खोत साहेब हे जर उठून बसले तर बरे होईल, आणखी ST कर्मचाऱ्यांना न्याय मिळेल याची खात्री मिळेल. सदावर्ते पण आले पाहिजेत, त्यांचीही आता गरज आहे. सरकारला एकच पर्याय आहे, या अडचणीतून दूर जाण्यासाठी ST कर्मचाऱ्यांना न्याय द्यावा. उद्याच्या 3 तारखेच्या आत जर ST कर्मचाऱ्यांना काही मोठी बातमी मिळाली तर निश्चितच कर्मचारी खुश होतील आणि संप करणार नाहीत. कृती समिती पण आपल्या मागण्यावर ठाम आहे आणि 3 तारखेला संप करणार असे त्यांनी घोषित केले. एकीकडून कृष्णा राडकर पाटील येत आहेत, दुसरीकडून कृती समिती येत आहे, तिसरीकडून सच्चिदानंद पुरी लढा देतोय, मनसे संघटना आक्रमक होते आणि सदावर्तेंची संघटना ST कर्मचाऱ्यांसाठी पुढं आल्यासारखी करते. एकंदरीत चित्र पाहता सर्वच संघटना वेगवेगळ्या मार्गाने पेटलेल्या आहेत. या सर्वांचा विचार करून ST कर्मचाऱ्यांच्या पदरात काही ना काहीतरी टाकेल हे सरकार असं वाटतंय.